नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. याच्यामध्ये सोलापूर असेल, पुणे असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, अहमदनगर असेल, संगमनेर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा बाजारभाव. आजच्या कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात कांदा बाजारभाव चार हजाराच्या पुढे गेले आहे. याच्यासाठीचा आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये मोठी सुधारणा झाली आहे व आजच्या मितीला कांदा बाजारभाव बघितला, जुन्नर एकशे अठरा क्विंटल आवक दोनशे ऐंशी ते तीन हजार दोनशे रुपये, जुन्नर नारायणगाव सव्वीस क्विंटल आवक पंधराशे ते पस्तीसशे रुपये, सोलापूर अठरा हजार क्विंटल आवक तीन हजार तीनशे ते चार हजार दोनशे रुपये, अहिल्यानगर एकतीस हजार नऊशे पासष्ट क्विंटल आवक पाचशे ते साडेतीन हजार रुपये, येवला पाच हजार क्विंटल आवक नऊशे ते तेहतीसशे नव्वद रुपये, येवला अंदरसूल दोन हजार क्विंटल आवक हजार ते तीन हजार तीनशे साठ रुपये, धुळे चारशे क्विंटल आवक चार हजार चारशे ते तीन हजार ऐंशी रुपये, लासलगाव सतरा हजार क्विंटल आवक बाराशे ते तीन हजार चारशे रुपये, लासलगाव निफाड तेराशे ते चार हजार रुपये बाजारभाव. पिंपळगाव बसवंतचा विचार जर केला तर आजच्या मितीला एकूण आवक आलेली आहे तेरा हजार तीनशे रुपये कांदा आवक आलेली आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सर्वात जास्त ब बाजारभाव आहे छत्तीसशे एक रुपये, सर्वात कमी बाजारभाव हजार रुपये, तर सरासरी दर जो आहे पिंपळगाव बसवंतमध्ये कांदा बाजारभाव अठ्ठावीसशे पन्नास रुपये. कळवण कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला आवक आलेली आहे सव्वीसशे पन्नास क्विंटल, तेराशे पन्नास कांदा बाजारभाव, पस्तीसशे पन्नास सर्वाधिक कांदा बाजारभाव, तर सर्वसाधारण बाजारभाव जो आहे अठ्ठावीसशे पन्नास रुपये कळवण कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. कळवण हा नाशिक कांदा मार्केट शेजारील नवीन मार्केट कळवण मार्केट आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढच्या महत्त्वाच्या मार्केट जे आहे त्याच्यामध्ये सोलापूर कांदा दरवाढ, त्याचबरोबर पुणे येथे कांदा दरवाढ, अहमदनगर येथे सुद्धा कांदा दरवाढ झाली आहे. त्याचबरोबर आजचा कांदा बाजारभाव काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या महत्त्वाचे महत्त्वात बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही आमच्या किसान मित्रा या चॅनलला जर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजच्या मितीला कांदा बाजारभाव काय आहे. अहमदनगरमध्ये आजच्या मितीला मागणी जोरदार असली तरीसुद्धा कांदा बाजारभाव चांगल्या पद्धतीने वाढला आहे. अहमदनगरचा विचार जर केला तर आज सरासरी बाजारभाव चोवीसशे ते तीन हजारपर्यंत गेलेला आहे. तर आजच्या मितीला बघूया, एकतीस हजार नऊशे पासष्ट क्विंटल आवक आलेली आहे अहिल्यानगर या ठिकाणी. सर्वात कमी दर जो आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर चोवीसशे ते तेहतीसशे रुपये हा सर्वाधिक दर आपल्याला अहिल्यानगर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीचे अहमदनगर संबोधले जाते. यानंतर आज बघूया नाशिकमधील एकूण बाजारभाव. नाशिकमध्ये काही ठिकाणी चार हजाराला कांदा पोहोचला आहे. येत्या काही दिवसामध्ये पाच हजार सहा हजारपर्यंत सुद्धा नाशिक कांदा दरवाढ होऊ शकते. याच्यामध्ये महत्त्वाचे कांदा बाजार जे आहे हे कळवण असेल, सटाणा असेल, दिंडोरी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा मार्केट आपल्याला नाशिकमध्ये दिसायला बघायला मिळते. एकूण नाशिकचा विचार जर केला तर नाशिकमध्ये आजची एकूण आवक आलेली आहे दहा हजार क्विंटल. त्याचबरोबर सर्वात कमी दर जो आहे सातशे रुपये प्रति क्विंटल, सर्वाधिक दर नाशिकमध्ये आज आहे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर जो आहे नाशिकमध्ये एकूण दरवाढ झालेली आहे त्यापैकी एकतीसशे बावन्न क्विंटल.
यानंतर आपण बघणार आहोत सोलापूर कांदा दरवाढ. सोलापूरमध्ये आजचा बाजारभाव काय आहे, सोलापूर प्याज कांदा बाजारभाव काय आहे हे आपण बघणार आहोत. सोलापूर मार्केट हा जवळील जे काय आहे हा बाहेरच्या राज्यांना कनेक्टेड मार्केट आहे, त्यामुळे सोलापूरमध्ये रेट जे आहे कांदा दरवाढ हा चांगल्या पद्धतीने झालेला असतो. सोलापूरचा विचार जर केला तर अठरा हजार क्विंटल आवक आलेली आहे, तर तीनशे रुपये सर्वात कमी बाजारभाव आहे आणि कमाल दर जो आहे तो चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर जो आहे तो पंचवीसशे रुपये ते तीन हजार रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. सोलापूरमध्ये एकूण बाजारभाव जो आहे चार हजार दोनशे रुपये. त्यानंतर संगमनेर, महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर या ठिकाणी अकरा हजार पाचशे अठरा क्विंटल आवक आलेले आहे. एक नंबर मार्केट जे आहे चौतीसशे ते पस्तीसशे रुपये. त्यानंतर दुसरा नंबरचा मार्केट जे आहे अठ्ठावीसशे ते चौतीसशे, सरासरी एकवीसशे ते सत्तावीसशे रुपये मार्केट संगमनेरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुणे येथील गुलटेकडी कांदा मार्केट, त्याचबरोबर पुणे शहरातील कांदा मार्केट, याच्यामध्ये पुण्याच्या नगदीचे जे मार्केट आहे ते आपल्याला बघायचे आहे. पुण्यामध्ये पंधराशे ते तीन हजार रुपये सरासरी बाजारभाव बावीसशे पन्नास. पुणे खडकी तेराशे ते दोन हजार सोळाशे पन्नास सरासरी बाजारभाव. पुणे मांजरी कांदा बाजारभाव बावीसशे ते अडीच साडेतीन हजार रुपये, सरासरी दोन हजार आठशे रुपये. पुणे मोशी कांदा मार्केट पंधराशे ते बावीसशे रुपये, अठराशे पन्नास सरासरी बाजारभाव. त्याचबरोबर आजच्या मितीला चाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव गेलेले आहे. येत्याच काही दिवसांमध्ये पन्नास रुपयापर्यंत सुद्धा लाल कांदा तसेच उन्हाळ कांदा जाऊ शकतो. अशा अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला कांदा बा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण का शेतकरी आता थोडेसे खुश व्हायला सुरुवात होणार आहे.
आजचा एकूण सरासरी बाजारभाव जर बघितला.
कारण येत्याच काही दिवसामध्ये तर एकतीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव लासलगाव, तेराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव अमरावती या ठिकाणी मिळालेला आहे. अकलूज अठरा रुपये, अकोला पंचवीस रुपये, अकोले अठ्ठावीस रुपये, अमरावती तेरा रुपये, भुसावळ बावीस रुपये, चंद्रपूर वीस रुपये, चांदवड एकतीस रुपये, देवळा एकतीस रुपये, धाराशिव अठ्ठावीस रुपये, धुळे तीस रुपये, जुन्नर तेवीस रुपये, कळवण एकतीस रुपये, कल्याण सत्तावीस, खेड पंचवीस, कोल्हापूर वीस, लासलगाव एकतीस, मंगळबुध अठ्ठावीस, पारनेर बावीस, नाशिक वीस पंचवीस रुपये, पुणे चोवीस रुपये, पुणे अठ्ठावीस रुपये, राहता तेवीस, संगमनेर वीस, सोलापूर वीस, विटा अठ्ठावीस, येवला पंचवीस रुपये. सरासरी बाजारभाव जर बघितला तर पंचवीस रुपये हा सरासरी बाजारभाव आहे. धुळे सर्वाधिक बाजारभाव तेहतीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सर्वाधिक बाजारभाव छत्तीसशे रुपये, जुन्नर नारायणगाव सर्वाधिक बाजारभाव तीन हजार रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये कांदा जो आहे हा साठ सत्तर ऐंशी रुपये जाणार आहे, कारण का बघा आगल्या पुढच्या काही दिवसामध्ये कांदा एक्सपोर्ट होण्यास सुरुवात होणार आहे असं जे काही आहे आपल्या भारताचे कृषी मंत्री जे आहे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच कांद्याला थोड्या दिवसामध्ये चांगले दिवस येतील असं आपलं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा.
साडे चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, चोवीसशे पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तीन, अरे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच, पंधरा, पंधरा.
येत्या काही दिवसामध्ये कांदा जो आहे कांदा हा ऐंशी शंभर रुपयापर्यंत जाणार आहे. कारण का बघा, मार्केटमध्ये सध्या शॉर्टेज चालू झाला आहे. येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ होणार आहे असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. आपल्याला व्हिडिओ जर माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्रा या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी.
साढ़े चौबीस, बोला साढ़े चौबीस बाबू, सातशे रुपये, सातशे रुपये बेटा, साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणून एक हजार रोख. हाँ बोलो, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडपे. हा बोला, आठ सौ, नऊ सौ, एक हजार पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
बेल आयकॉन दाबून प्रेस करा व किसान मित्र चॅनलच्या बेल आयकॉनमध्ये आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ पाहत आहे हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करून आम्हाला कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजचा कांदा बाजारभाव काय आहे, म्हणजेच आम्हाला त्याविषयीची सविस्तर माहिती टाकता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.